आज आपण एक भन्नाट ट्रिक बघूया. 1 ते 100चे पाढे अगदी काही क्षणात कसे तयार करायचे. पण त्यासाठी आपले प्रथम 1 ते 10चे पाढे आपल्याला पाठ पाहिजे. ते पाढे पाठ असले की तुम्ही 98चा म्हणा, 95चा म्हणा, 72चा म्हणा, 75, 88, 100च्या आतले पाढे काही क्षणात बनवू शकतात. आज आपण 98चा पाढा बघूया. 98चा पाढा तयार करण्याच्या आधी 9चा पाढा लिहून घ्यायचा आणि 8चा पाढा लिहून घ्यायचा. 9चा पाढा बोलायचा पटकन. 8चा पाढा पटकन.
8 1 8, 8 2 16, 8 24, 8 चौक 32, 8 5 40, 8 6 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80.
दोन पाढे तयार केल्यानंतर पहिल्या पाढ्यातली संख्या आणि दुसऱ्या पाढ्यातला पहिला अंक यांची बेरीज करायची. म्हणजे इथे आहे 18 आणि इथे आहे 1. 18 मध्ये 1 मिळवायचा, या दोघांची करायची बेरीज. 18 आणि 1 19. इथे लिहायचे आणि हा जो 6 उरलेला आहे हा जसाचा तसा उतरवायचा. आपण काय करणार आता पुढे, हे 27 आणि हे 2 या दोघांची करायची बेरीज. 27 आणि 2 29. आणि हे जे 4 आहेत हे जसेच्या तसे उतरायचे. अशा पद्धतीने आपला पूर्ण पाढा तयार करून घ्यायचा. 36 आणि 3
39.
2 जसेच्या तसे लिहायचे. 45 आणि 4
49.
0 जसेचा तसा लिहायचा. 54 आणि 4 58.
58.
शेवटी किती लिहिणार? 8 लिहिणार. 63 आणि 5 ची बेरीज करायची.
68.
68. 6 जसेच्या तसे उतरायचे. 72 आणि 6 ची बेरीज किती?
78.
78. 4 जसेच्या तसे उतरवणार. 81 आणि 7 ची बेरीज 88.
88.
आणि 2 जसेच्या तसे उतरायचे. 90 आणि 8 ची बेरीज 98.
98.
0 जसे तसा लिहायचा. 98चा पाढा तयार.